जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी घाटात खाजगी अनुदानित आश्रमशाळेच्या शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या एका खाजगी स्कूलबसच अपघात प्रकरणात मोठी घडामोड समोर आली आहे. या बसची फिटनेस संपलेली असताना देखील तिला रस्त्यावर उतरवून थेट विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा काम संस्था चालकाने केल्याचे समोर येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी भागातील शालेय विद्यार्थी जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव तालुक्यातील मेहुनबारे येथील अनुदानित आश्रमशाळेत या विद्यार्थ्यांना घेऊन जात होते. मात्र सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्येच या बसची फिटनेस संपली असल्याची बाब समोर आली आहे. अशातच फिटनेस संपलेल्या बसमध्ये पंचेचाळीस असं व्यवस्थेची व्यवस्था असताना पन्नास ते पंचावन्न विद्यार्थी क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी भरून त्यांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे मोलगीकडून देवगोई घाटमार्गे आमलीबारी घाट उतरत असताना वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने घाटातील वळणावर बस अनियंत्रित होऊन सरळ शंभर ते दीडशे फूट खोल दरीत कोसळून यात दोन शालेय विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर तीसपेक्षा अधिक विद्यार्थी हे जखमी झाले आहेत. या याऱ्या कारभाराकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्या जात आहे. संबंधित संस्था चालक हा एका सत्ताधारी पक्षाचा माजी नगरसेवक असल्याने या अपघात प्रकरणात फक्त चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून हे प्रकरण राजकीय दडपणाखाली दाबण्याचा प्रयत्न केला जातो की काय, असाच सारा प्रकार यातून समोर येताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.